कोमलताई शेंडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आत्ताच आपले राज्याचे राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे यांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिला आहे की या इलेक्शनमध्ये जे निश्चितपणे पुणे महानगरपालिकेमध्ये जाईल याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि आम्ही एवढं नक्की सांगतो, कारण त्यांचं काम जेव्हा मागच्या इलेक्शनपासून आत्ता भाऊंनी जसं सांगितलं की थोडे कमी पडलो, पण त्या कमी पडल्यानंतर पण त्यांनी ती सगळी उणीव भरून काढलेली आहे आणि त्यांनी काम खूप छान केलं आहे. समोरचा जनसागर जो दिसतोय त्याचं तुम्हाला लक्षात येईल की आज छोट्याशा कार्यक्रमामध्ये सुद्धा एवढी उपस्थिती आहे.
अधिक काय बोलत नाही, पण एकच गोष्ट सांगतो की या मतदारसंघाचे भाग्यविधाता जे आहेत आदरणीय दिलीप भाऊ कांबळे साहेब, हे तुम्ही बघा 2014पासून त्यांचा कॅन्टोन्मेंटचा जो प्रवास आहे, ज्या टाईमला भाऊ आमदार मंत्री व्हायच्या पूर्वी इथं फक्त 2 नगरसेवक होते. भाऊंच्या दूरदृष्टीमुळं माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता महापालिकेत जाऊ शकला. 2014ला भाऊ जेव्हा आमदार झाले, मंत्री झाले, तेव्हा भाऊंनी 17 नगरसेवक निवडून आणले. आणि आत्ता ज्या भाऊंनी जे शब्द दिलेला आहे कोमलताईंच्या वाढदिवसानिमित्त की या ठिकाणी निश्चित कोमलताई महापालिकेत जाणार आहेत, पण ते जाताना पुण्याचा महापौर जो आहे तो दिलीप भाऊच कॅन्टोन्मेंटमध्ये ठरवणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेग आहे, कारण का भाऊंनी जे थांबलं की ते 100% भाऊ शब्दाला देतात. आज आमचे राजकीय गुरु आहेत, त्यांनी आम्हाला जे शिकवण केलेली आहे त्यामुळं हा कॅन्टोन्मेंट परिसर पूर्ण भारतीय जनता पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. या ठिकाणी मी स्थानिक नगरसेविका
कोमलताईंना मागच्या वेळेस 7,500-8,000पेक्षा जास्त मतं पडली होती. दिलीप भाऊंनी आत्ता सांगितल्याप्रमाणे खरं तर 8,000 मतांच्या त्या नगरसेविका आहेतच आणि ते लक्षात घेऊनच ज्या दिवशी निवडणूक संपली तेव्हापासून आजपर्यंत दांडियाचा कार्यक्रम असेल, लोकांसाठी चला हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम असेल, कोरोनामध्ये रेमडेसिवीर देण्याचा कार्यक्रम असेल, बेड मिळवून देण्याचा कार्यक्रम असेल, अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून शेंडकर परिवार आणि परिवार फाउंडेशन हे जनतेच्या सेवेत आहेत. आणि आमचे मार्गदर्शक दिलीप भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ते जसं म्हणतात तसंच होतं, कारण कॅन्टोन्मेंट हा भाग काय होता आणि गेले 10, 12, 15 वर्षामध्ये काय झालं आहे हे पुणेकरांनी आणि वानवडीकरांनी बघितलेलं आहे. त्यामुळे भाऊंचा शब्द नक्कीच खरा ठरेल. कोमलताई आणि सर्व चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे इथून निवडून येतील, त्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा मी वाढदिवसाच्या निमित्ताने.